2 महिन्याचे बाळ निपचित पडलं, मृत समजून शोकाकुल, तेवढ्यात झाला असा चमत्कार. नंदुरबार धडगाव तालुक्यात एक अनोखा प्रकार घडला. सध्या त्याचीच सर्वत्र चर्चा सुरू आहे. माहेरी आलेल्या महिलेचे 2 महिन्याचे बाळ आजारी पडले. उलट्या आणि अति रडण्यामुळे ते निपचित पडलं. काही हालचाल करत नव्हतं. अवघ्या 2 महिन्याच्या बाळाचा मृत्यू झाल्याचे समजून कुटुंबियांनी आक्रोश सुरू केला. शोकाकुल वातावरणाची त्यांनी अंतिम संस्काराची तयारी देखील केली. मात्र तेवढ्यात डॉक्टरच्या रूपाने आलेल्या देवदूताने त्याच्या एका कृतीमुळे क्षणात सगळं वातावरण हसरं झालं. आरोग्य केंद्रातील डॉक्टरांना माहिती मिळाली. त्यांनी रुग्णवाहिका पाठवली. स्वतःही जात वाटेतच रुग्णवाहिका थांबवून बाळाची तपासणी केली आणि त्यांना त्या बाळाच्या पायाला छोटीशी टिचकी मारली आणि त्या क्षणीच बाळाने श्वास घेण्यास सुरू केला. यामुळे मोठी खळबळ माजली असून सर्वत्र याच घटनेची चर्चा सुरू आहे. मिळालेल्या माहितीनुसार धडगाव तालुक्यातील सूर्यपुरी येथे राहणारी मीनाबाई सचिन पावरा या होळीनिमित्त तेलखेडी येथे.